नमस्कार, Knowledge Safar या माझ्या YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाशिवरात्री म्हणजे काय व महाशिवरात्रीची कथा पाहणार आहोत. आपले हिंदू पंचांग हे चंद्राच्या गतीवर आधारलेले आहे. अमावस्या ही तिथी प्रत्येक चांद्र महिन्याची शेवटची तिथी असते. अमावस्येनंतर येणारी पहिली तिथी म्हणजे प्रतिपदा किंवा पाडवा. तो नवीन महिन्याचा पहिला दिवस मानला जातो. अशा प्रकारे चैत्र, वैशाख असे 12 मराठी महिने आपल्या पंचांगामध्ये येतात. प्रत्येक चांद्र महिन्याच्या पहिल्या पंधरवड्याला म्हणजेच पौर्णिमेपर्यंतच्या कालावधीला शुक्ल पक्ष किंवा शुद्ध पक्ष असे म्हटले जाते. तर पौर्णिमेनंतरच्या दुसऱ्या पंधरवड्याला कृष्ण पक्ष किंवा वद्य पक्ष असे म्हटले जाते. आपले भारतीय सण म्हणजेच आपले हिंदू सण हे सर्व तिथीवरच अवलंबून असतात. जसे प्रत्येक महिन्यात 2 एकादशी असतात. पौर्णिमेनंतरच्या येणाऱ्या चतुर्थीला संकष्टी चतुर्थी तर अमावस्येनंतरच्या येणाऱ्या चतुर्थीला विनायकी चतुर्थी म्हटले जाते. त्याचप्रमाणे प्रत्येक महिन्यातील वद्य चतुर्दशीला म्हणजेच अमावस्येच्या अगोदरच्या तिथीला शिवरात्री असे म्हटले जाते. असे प्रत्येक महिन्यात एक शिवरात्र असते. या शिवरात्री दिवशी शिवभक्त दिवसभर उपवास करून रात्रभर शिवशंकराच्या नामस्मरणात, ओम नमः शिवायच्या मंत्रोच्चारणात व शिवपूजेत रात्रभर जागरण करतात. यालाच शिवरात्रीचे व्रत असे म्हटले जाते. जसे आषाढ महिन्यात शुक्ल पक्षात येणाऱ्या एकादशीला आषाढी एकादशी किंवा देवशयनी एकादशी व कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला कार्तिकी एकादशी म्हटले जाते. त्याचप्रमाणे माघ महिन्यात येणाऱ्या शिवरात्रीला mahashivratri असे म्हटले जाते. आता या माघ महिन्यात येणाऱ्या शिवरात्रीला mahashivratri असे का म्हटले जाते याची कथा आपण पाहूया. एकदा माता पार्वतीने परमेश्वर शिवशंकरांना विचारले, असे कोणते श्रेष्ठ तसेच सरळ व्रतपूजन आहे ज्यामुळे मृत्यूलोकातील प्राण्यांना तुमची कृपा प्राप्त होईल? उत्तरादाखल भगवान शंकरांनी माता पार्वतीला शिवरात्रीच्या व्रताची कथा सांगितली. ती अशी: एका गावात एक शिकारी राहत होता. मुक्या जनावरांची हत्या करून तो आपल्या कुटुंबाचे पालनपोषण करीत असे. तो शिकारी सावकाराचा कर्जदार होता. त्याने त्याचे कर्ज वेळेवर चुकविले नव्हते. त्यामुळे संतापून सावकाराने त्या शिकाऱ्याला शिवमठात कैदी बनवले. योगायोगाने त्याच दिवशी शिवरात्र होती. शिकारी ध्यानमग्न होऊन भगवान शिवशंकरासंबंधित धार्मिक गोष्टी ऐकत राहिला. चतुर्दशीला त्याने शिवरात्रीची कथाही ऐकली. सायंकाळी सावकाराने त्याला जवळ बोलावून कर्ज फेडण्याविषयी विचारले.
शिकारी दुसऱ्या दिवशी सर्व कर्ज फेडेन असे वचन देऊन कैदेतून सुटला. आपल्या दिनचर्येप्रमाणे तो जंगलात शिकारीसाठी निघाला. पण दिवसभर कैदेत राहिल्यामुळे तो तहान भुकेने व्याकुळ झाला होता. शिकार करण्यासाठी तो तलावाकाठच्या बेलपत्राच्या झाडावर मचाण बांधू लागला. बेलवृक्षाच्या खाली बेलपत्राने झाकले गेलेले शिवलिंग होते. शिकाऱ्याला मात्र हे माहीत नव्हते. मचाण बनविताना त्याने ज्या फांद्या तोडल्या त्या योगायोगाने शिवलिंगावर पडल्या. या प्रकारे दिवसभर उपाशी असलेल्या शिकाऱ्याचे व्रतही झाले आणि त्याच्याकरवी शिवलिंगावर बेलपत्रही वाहिले गेले. एका प्रहरानंतर एक गर्भिणी हरणी तलावावर पाणी पिण्यासाठी पोहोचली. शिकाऱ्याने आपल्या धनुष्याने तिच्यावर नेम साधलाच होता, तितक्यात ती हरणी बोलली, मी गर्भिणी आहे. तू एकाच वेळी दोन जीवांची हत्या करशील, हे योग्य नाही. मी आपल्या पिलाला जन्म देऊन लवकरच तुझ्यासमोर येईन, तेव्हा तू मला मार. शिकाऱ्याने धनुष्य बाजूला ठेवले आणि हरणी झाडाआड लुप्त झाली. काही वेळाने दुसरी हरणी तेथून निघाली. शिकाऱ्याच्या आनंदाला पारावार उरला नाही. त्याने तिच्यावर नेम साधला. हे बघून त्या हरणीने त्याला सांगितले की, हे पारधी, मी एक कामातूर विरहिणी आहे. आपल्या प्रियेच्या शोधात भटकत आहे. मी माझ्या पतीला भेटून लवकरच तुझ्याजवळ येईन. शिकाऱ्याने तिलाही जाऊ दिले. दोनदा शिकार हातातून गेल्यामुळे तो चिंतित झाला. तेवढ्यात एक हरणी आपल्या पिलासोबत तेथून निघाली. शिकाऱ्याला जणू सुवर्णसंधीच मिळाली. त्याने धनुष्याला बाण लावला आणि बाण सोडणार तेवढ्यात ती हरणी म्हणाली, हे पारधी, मी माझ्या पिलाला त्याच्या वडिलांकडे सोडून लगेच येते, त्यावेळी तू मला मार. शिकारी हसला आणि म्हणाला, समोर आलेली शिकार सोडून द्यायला मी काही मूर्ख नाही. याआधी मी दोनदा शिकार गमावली आहे. माझी लहान मुले भुकेने व्याकुळ झाली असतील. उत्तरादाखल हरणी म्हणाली, जशी तुला आपल्या मुलांची काळजी वाटते तशीच मलाही वाटत आहे. त्यामुळे मी फक्त काही काळ तुझ्याकडून जीवनदान मागत आहे. माझ्यावर विश्वास ठेव, मी लगेच परत येईन. हरणीचा तो व्याकुळ स्वर ऐकून शिकाऱ्याला त्या हरणीची दया आली. त्याने तिलाही जाऊ दिले. शिकार न मिळाल्यामुळे तो बेलाच्या झाडावर बसून बेलपत्र तोडत खाली फेकत होता. काही वेळाने एक धष्टपुष्ट मृग त्या रस्त्यावरून जात होता. आता या मृगाची नक्कीच शिकार करावी असा विचार केला. त्याच्यावर नेम धरला. पण मृग दीनवाण्या स्वरात म्हणाला, हे पारधी, जर तू माझ्या आधी तीन हरणींना मारले असेल तर मलाही मारण्यात वेळ दवडू नकोस. म्हणजे त्यांच्या वियोगात मला एकही क्षणाचे दुःख सहन करावे लागणार नाही. मी त्यांचा पती आहे आणि जर तू त्यांना जीवनदान दिले असशील तर मला काही क्षणांसाठी जीवनदान देण्याची कृपा कर. मी त्यांना भेटून तुझ्यासमोर लगेच हजर होईन.
मृगाचे बोलणे ऐकून शिकाऱ्याच्या डोळ्यासमोरून संपूर्ण रात्रीचे घटनाचक्र आले. त्याने सर्व कथा मृगाला ऐकवली. तेव्हा मृगाने सांगितले, माझ्या तीनही पत्नी येथून वचनबद्ध होऊन गेल्या आहेत. मात्र त्या माझ्या मृत्यूनंतर आपल्या धर्माचे पालन करू शकणार नाहीत. त्यामुळे तू मला आता जाऊ दे, मी त्यांच्यासमवेत तुझ्यासमोर हजर होतो. चतुर्दशीचा उपवास, रात्रीचे जागरण तसेच शिवलिंगावर बेलपत्र चढविल्यामुळे शिकारीच्या हिंसक हृदयाचे निर्मल हृदयात परिवर्तन झाले होते. धनुष्य त्याच्या हातातून निसटले. भगवान शिवशंकरांनी त्याच्या हृदयात बदल घडवून आणला. त्याला आपल्या भूतकाळातील कर्माचा पश्चाताप झाला. थोड्याच वेळात मृग सहपरिवार शिकाऱ्यासमोर हजर झाला. या प्राण्यांमधील प्रेम पाहून शिकाऱ्याच्या डोळ्यातून झरझर अश्रू वाहायला लागले. शिकाऱ्याने त्यांना न मारता आपणही मुक्या प्राण्यांची हिंसा न करण्याचे ठरविले. देवलोकातून समस्त देव ही घटना बघत होते. घटनेची परिणती झाल्याबरोबर सर्व देवी देवतांनी त्या शिकाऱ्यावर फुलांचा वर्षाव केला. तेव्हा भगवान शिवशंकरांनी त्या शिकाऱ्याला शिवपदाची प्राप्ती करून दिली. हिंदू धर्माप्रमाणेच जैन धर्मातही महाशिवरात्रीला महत्त्व आहे. याच दिवशी जैन धर्मातील प्रथम तीर्थंकर वृषभनाथ म्हणजेच भगवान आदिनाथ यांना मोक्षपदाची प्राप्ती झाली. म्हणून या दिवशी जैन मंदिरात भगवान आदिनाथांची पूजा व अभिषेक करून महाशिवरात्री साजरी केली जाते. आपल्याला ही माहिती कशी वाटली? जर आवडली असेल तर माझ्या Knowledge Safar या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.